Hello, yeah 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 I am reaching. Okay, yeah, only five minutes. Okay okay. एक क्लायंट आलं आहे, थोडंसं चर्चा करतो. एकतर मला वेळच नव्हता, अं, पण आता वेळ काढला आहे मी. हां ठीक आहे, मी तिला समजून सांगतो प्लॅन आणि अं, तुम्हाला कॉल बॅक करतो. अं, माझी गाडी बुक झाली ना? हो जाएगा नहीं, हो जाना चाहिए, वो भी तुरंत. मैंने आपको पहले ही बोला था, मुझे ऐसा जमता ही नहीं. हाँ, आपके एक एक बात पे मैंने टू करोड़ रुपए डाला कि नहीं डाला अकाउंट में? मैं प- आपको ऐसा फालतू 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 दिख रहा है क्या? हाँ, शाम तक गाड़ी की डिलीवरी मुझे चाहिए. और अ, मैंने जो आपको डायमंड का हार बोला था, मेरी बीवी का बर्थडे है परसों, उसको मुझे गिफ्ट देना है. हाँ चलो ओके, हो जाएगा ना? Okay okay, thank you thank you. हां हां, तर बकुळाजी तुमचा कॉल आला होता.
हा.
ॲक्च्युली मी थोडंसं विदेशामध्ये गेलो होतो आणि त्या अनुषंगानं मला अं, जास्त तुमच्याशी बोलता आलं नाही. तर चला, म, काय काय अडचण काय तुम्हाला? करताय का तुम्ही जॉईन का नाही करत?
अहो सर, मला पण जॉईन करायचं आणि मला पण नाही तुमच्यासारखे दोन करोड, माझ्यासाठी डायमंडचा हार सगळं पाहिजे हो मला पण.
हां, हे बघा बकुळाजी, हे सगळं शक्य होतंय.
हा हा
तुम्हाला फक्त मेहनत मेहनत आणि मेहनत करायची,
मेहनत मेहनत आणि फक्त मेहनत.
बस,
हा ठीक आहे की चालते. हा तुम्ही म्हणताल ना, मी काय म्हणाले, तुम्ही म्हणताल ना गोऱ्या थापायच्या गोऱ्या थापते विट थाप.
काही जास्त करायचं नाही. नाही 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 नाही, तसलं काम करायचं नाही.
हा मग
काम एकदम सोपं आणि सिंपल आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला मी गोष्ट सांगतो, ती गोष्ट ऐकून घ्या अगोदर.
हा सांगा सर.
एक दिवशी मी आणि माझा बाप आम्ही घराच्या बाहेर बसलो होतो.
हा हा हा
हं? आणि बाहेर बसल्याच्या नंतर आमच्या गा आमच्या दोघांच्या समोरून एक स्कॉर्पिओ गाडी, नवी कोरी स्कॉर्पिओ गाडी गेली आणि माझा बाप त्या ठिकाणी मला म्हणला की जर ह्या वर ह्या जन्मामध्ये जर झालं शक्य तर पोरा मी तुला ह्या गाडीमध्ये बसवीन.
हा हा मग मग
त्या दिवशी त्याच दिवशी मी ठरवलं की ही असली तुच्छ गाडी घेण्यासाठी माझ्या बापाला जर पुढचा जन्म घ्यावा लागतोय, एक नवीन जन्म घ्यावा लागतोय, तर माझा काय मुलगा म्हणून काय उपयोग.
हा हा
त्याच दिवशी ठरवलं गाडी घेईन तर हीच घेईन.
हा
आणि बकुळाजी खोटं बोलत नाही, डोळ्यामध्ये बघा माझ्या.
हा हा हा
एका महिन्याच्या आत स्कॉर्पिओ गाडीच्या पुढच्या सीटवर माझ्या बापाला बसवलं आणि गावातून चक्कर आणली.
हा
माझ्या बापाच्या डोळ्यातले अश्रू सांगत होते की त्यांचा बेटा, त्यांचा मुलगा सक्सेस झाला आहे.
हा वा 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 वा. हा मग मला पण नाही, आमच्या नामी आहे ना त्याच्या गाड्यावरून नाही चक्कर मारायची, पण त्याला नाही एकदा कासवा काय स्कॉर्पिओवरून चक्कर मारायची.
शंभर टक्के शंभर टक्के.
有人，
हा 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 आणि भांडे घासायला जायचं.
काय करायचंय, सकाळी उठायचं. नाही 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 नाही, सकाळी उठायचं, आपले जे पाहुणे आहेत जवळचे त्यांच्या घरी जायचं, त्यांना प्लॅन समजून सांगायचा, फॉलोअप घ्यायचा आणि कामाला लागायचं.
हा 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 हा
फक्त तीन जण जोडायचे.
तीन जण बस झालं.
तीन जण तीन जण जोडा आयुष्याला घोडा, सॉरी
हा
有人，
तीन जण जोडा आयुष्य भारी जोडा करा, असं ते आमचं ब्रीद वाक्य.
हा
एक मिनिट.
हा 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 हा
हॅलो, अरे very very good afternoon Sushilji.
पप्पा इंग्लिश.
Yeah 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 okay, definitely definitely.
हा हा या.
तुमचा चेक भेटून जाईल, काही अडचण नाही.
किती आहे किती आहे
किती आला चेक? सत्तर लाख ओनली? याहो, तुम्ही डिझर्व करता तीन सी आर, चार सी आर, पाच C R, करोड करोड.
sir? C R म्हणजे
ठीक ठीक, ओके ओके, चालेल.
करोड. हा बा हे सर, हा, मला पण सी आर कमवायचे.
श शंभर टक्के तीन जण जोडायचे आहेत, कामाला लागा.
हा
दहा हजार रुपये भरा आज, भरून आज माझ्याकडे द्या, मी तुमचा I D काढतो.
हा
तुमचा I D काढल्यानंतर तुम्ही तुमच्या हा- खाली ती तीन जणांची I D काढा, त्यांच्या खाली तीन जण I D.
आधार कार्डची I D काढायची का?
नाही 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 आपल्या कंपनीची जय लुटारू, लुटारू नावाची कंपनी आपली, म्हणजे पैसे लुटा.
लुटारू आपल्याकडे लुटा होय, मला वाटलं.
हां, ती लुटारू नावाची कंपनी आपण ती अ, तुम्ही जॉईन करायची I D काढून.
हा हा
त्याच्यानंतर तुम्ही तीन जण जोडायचे आणि ती खाली तीन जण तीन जण तीन जण जोडी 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 तर असे जोडायचे की पार धुरळाच निघाला पाहिजे लोकांचा आपले पैसे बघून.
हा हा लोकांचा ना.
हां, चला तर तुम्ही पैसे मला संध्याकाळपर्यंत फोनपे करा, तुमची I D काढतो आणि कामाला लागा.
हा ठीक आहे ठीक आहे सर, चालतंय. हा
ओके, जय लुटारू, जय लुटारू, जय लुटारू.
जय लुटारू, जय लुटारू, जय लुटारू, जय लुटारू.
अय बाई, काय नाद लागली त्याच्या?
हा चांगला तर माणूस आहे की.
काय आ, तुला माहिती आहे का कसला माणूस आहे, काय आहे?
हॅलो, या या या, I am reaching.
रटे खाऊन येतं कुठून बी ते, कुणी बी मारलंय त्याला. कायची म- हे कंपनी कायचं काय आहे ते, लय अवघड आहे.
हा.
पैसे बिशे देऊ नको, लय भिकार आहे ते.
मग हा मग मी त्याला पाच हजार रुपये दिले तो ऍडव्हान्स मध्ये.
ॲडव्हान्स दिले का?
हा बाई फसले ग बाई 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 बाई.
हा, फसली मग तू, फसली फसली तू. काय खरं नाही त्याचं,
आ, म्हणजे
म्हणजे काय ते रुपयाचं खरं नाही ते.
रुपयाचं खरं नाही.
नाही नाही नाही, दहा पैशाचं सुद्धा.